नमस्कार, आज आपण बनवूया Christmas special rum cake. Rum cake बनवण्यासाठी सर्वप्रथम सुकवलेले फळांचे तुकडे रममध्ये भिजवावे लागतात. त्यासाठी एका काचेच्या भरणीत दोन टीस्पून सुकवलेले जर्दाळू म्हणजेच ॲप्रिकॉटचे तुकडे, तसेच दोन टीस्पून सुकवलेले क्रॅनबेरीचे तुकडे, दोन टीस्पून सुकवलेले किवीचे तुकडे, दोन टीस्पून सुकवलेली ब्लूबेरी तसेच दोन टीस्पून टूटी फ्रुटी घालावी. सुकवलेली फळे नसतील तर नुसती टूटी फ्रुटी घातली तरीही चालेल. तसेच दोन टेबलस्पून काळी मनुका घालावी. जितके ड्रायफ्रूट्स आहेत तितकीच त्यात रम घालावी. हे ड्रायफ्रूट्स रममध्ये एक आठवडा किंवा किमान चोवीस तास तरी भिजत ठेवावे. एका पॅनमध्ये दोन टीस्पून साखर घ्यावी. मंद आचेवर साखर वितळेपर्यंत शिजवावे. साखर सोनेरी रंगावर होईपर्यंत शिजवावे. मग गॅस बंद करावा व त्यात चार टीस्पून पाणी घालावे. जितकी साखर आहे त्याच्या डबल पाणी घालावे. पुन्हा गॅस चालू करून मिक्स करावे. त्यात अजिबात गुठळ्या होऊ देऊ नये. साखरेच्या झालेल्या गुठळ्या वितळवून घ्याव्या. या साखरेच्या सिरपला उकळी येईपर्यंत शिजवावे. उकळी आली की गॅस बंद करावा व हा कॅरेमल सिरप एका वाटीत काढून घ्यावा. कॅरेमल सिरप तयार आहे. दुसरीकडे एका भांड्यात दीड कप मैदा घ्यावा. मैदा चाळून घ्यावा. मग त्यात दोन टेबलस्पून कोको पावडर चाळून घालावी. तसेच एक टीस्पून बेकिंग पावडर व अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालावा. मग अर्धा टीस्पून सुंठ पावडर व अर्धा टीस्पून दालचिनी पावडर घालावी. याने केकला खूप छान स्वाद येतो. सर्व सुके जिन्नस छान मिक्स करून घ्यावे. मग दुसऱ्या भांड्यात अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क घ्यावे. ज्या कपाने मैदा मापला आहे त्याच कपाच्या मापाने अर्धा कप इतके कंडेन्स्ड मिल्क घ्यावे. मग त्यात तयार केलेला कॅरेमल सिरप घालावा. तसेच चार टीस्पून तेल, एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालून मिक्स करावे.
मग त्यात अर्धा कप ऑरेंज ज्यूस घालून मिक्स करावे. फ्रेश ऑरेंज ज्यूस वापरू नये, मी इथे टेट्रा पॅक वापरला आहे. मग त्यात हळूहळू सुके सर्व जिन्नस घालून घ्यावे. सर्व छान एकजीव करावे. बॅटर छान एकजीव करून तयार झाले की मग त्यात भिजवलेले ड्रायफ्रूट्स व उरलेली रम घालावी. ड्रायफ्रूट्स व रम बॅटरमध्ये छान एकजीव करून घ्यावे. मग त्यात दोन टेबलस्पून काजूचे तुकडे, दोन टेबलस्पून बदामचे तुकडे व दोन टेबलस्पून अक्रोडचे तुकडे घालावे. सर्व छान मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे बॅटर तयार करावे. ओव्हन एकशे ऐंशी डिग्रीवर दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यावा. प्रीहीट होईपर्यंत एका केक टीनमध्ये बटर पेपर घालून तेल लावून ठेवावे. तयार बॅटर त्या टीनमध्ये घालावे. वरून सजावटीसाठी त्यात टूटी फ्रुटी व सुका मेवा घालावा. केक टीन तीन ते चार वेळा टॅप करून घ्यावे व प्रीहीट झालेल्या ओव्हनमध्ये ठेवावे. ओव्हनमध्ये केक एकशे ऐंशी डिग्रीवर तीस ते पस्तीस मिनिट बेक करून घ्यावा. केक ओव्हनमधून बाहेर काढून पूर्णपणे थंड होऊ द्यावा. थंड झाल्यावर केक टीनमधून बाहेर काढावा.
तयार केकचे तुम्हाला हवे तसे स्लाइस कापून घ्यावे. रम केक तयार आहे.